नमस्कार. प्रेमवर्धक टॅब्लेट आणि स्प्रे. काळ सन दोन हजार चव्वेचाळीस. स्थळ खजुराहो, भारत. जागतिक विज्ञान परिषदेचं यंदाचं अधिवेशन खजुराहोमध्ये होतं. युवा संशोधक पुरस्कार विजेती डॉक्टर नमोत्री जोशी आपल्या सादरीकरणासाठी उभी राहिली. नमस्कार. गेली काही वर्ष आम्ही मन आणि औषधं या संबंधात सखोल संशोधन करत आहोत. पण तत्पूर्वी यंदाच्या शोधामागची प्रेरणा काय ते सांगते. अर्थातच ती आहे माझा मिजोबा आणि त्याची गेली काही वर्ष सुरू असलेली कटकट. सध्या त्याचं एकच पालुपद असतं, प्रेम म्हणून उरलं नाही जगात. या जगात प्रेम म्हणून उरलं नाही. प्रेम, जिव्हाळा, आपलेपणा हे सगळं कमी कमी होत चाललंय सध्याच्या युगात. आणि खरंच आहे ते. कुठल्याही दोन मानवांच्या मध्ये संबंध स्थापित करणं, ते वाढवणं आणि टिकवणं यासाठी आवश्यक असतं ते प्रेम. तेही दोन्ही बाजूने. नुसतंच एकतर्फी प्रेम असूनही भागत नाही. आता प्रेम कमी होणं ही समस्या जर आपण स्वीकारली तर त्यावर दोन प्रकारचे उपाय असतात. एक मानसिक, समुपदेशन इत्यादी, आणि दुसरा उपाय म्हणजे औषधं. तेव्हा सादर आहे प्रेमवर्धक टॅब्लेट आणि स्प्रे. या दोन प्रकारच्या टॅबलेट आहेत ज्या प्रेम वाढवायला हवं अशा दोन्ही व्यक्तींनी त्या घ्यायच्या आहेत. निदान सहा आठवडे, मग त्याचा गुण दिसू लागतो. आमच्या संशोधनात असं कळलं, दिसून आलं की एक ठराविक प्रकारचे हार्मोन्स, रसायनं प्रेम ही भावना वृद्धिंगत करण्यासाठी, निर्माण आणि मग वृद्धिंगत करण्यासाठी आवश्यक असतात. या गोळ्या तेच कार्य करतात. अर्थात मूल भावना मात्र दोन्ही व्यक्तींमध्ये हवी तरच टॅबलेट गुणकारी ठरतात. साधारण पन्नास पन्नास वर्षांपूर्वी व्हियाग्रा नावाच्या टॅबलेट आल्या होत्या. त्याचाही पाया हाच होता. मुळात भावना निर्माण झाली तर मग या औषधाने ती वृद्धिंगत करता येते, मग ती प्रेम असो वा कामोत्तेजन. आणि म्हणूनच स्प्रे या बाबतीत महत्त्वाचा आहे. अनेकदा एका व्यक्तीच्या मनात प्रेम जास्त असतं, ती व्यक्ती गोळ्या औषधं घेते, पण दुसरी व्यक्ती तितकीशी उत्सुक नसते. अशावेळी आमचा प्रेमवर्धक स्प्रे उपयोगी ठरेल. नुसता रूम फ्रेशनर किंवा परफ्यूम किंवा अशा काहीही स्वरूपात तो वापरला तरी काम फत्ते, कारण नाकावाटेही ॲब्सॉर्प्शन नीट होतं या औषधाचं. यंदाच्या व्हॅलेंटाईन डेपासून आम्ही या दोन्ही औषधांचं वितरण सुरू करणार आहोत. पुढच्या वर्षीपर्यंत मला मला माझ्या मिजोबाला दाखवायचं आहे जग प्रेममय झालेलं. मिजो, असाच एक प्रेममय दिवस दोन हजार पंचवीस. आजचा बोनस.
प्रेमाची महती सांगणारी अनेक गाणी आहेत. असंच एक नाट्यगीत आहे ययाती आणि देवयानी नाटकातील. नाट्यगीत असल्यामुळे जेम तेम चार ओळींचं पद, पण त्यातीलही एक ओळ मला जास्त आवडते. स्नेह सुगंधित करी संसारा. आपल्या अशाच स्नेहमय आवाजात आणि त्यायोगे वातावरण सुगंधित करणारं गीत सादर करतायत डॉक्टर आनंद नांदे. प्रेम वरदान स्मर सदा. आपणा सर्वांचं जीवन सदैव असंच स्नेह सुगंधित राहो ही सदिच्छा. नमस्कार.